2 नोव्हेंबर 2025, BCCIच्या मुख्यालयात एक शांत दुपार, पण त्या शांततेच्या आत एक वादळ दडलेलं होतं. भारताचा क्रिकेट बोर्ड आणि एक निर्णय ज्याने संपूर्ण देश हादरला. रोहितशर्मा आणि विराटकोहली, भारतीय क्रिकेटचे दोन स्तंभ, एक कॅप्टन एक किंग, दोघांनी मिळून भारताला अनगिनत विजय दिले. पण आज दोघांचं नाव टीम इंडियाच्या लिस्टमधून गायब होतं. हो, बरोबर ऐकलं. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध मालिकेसाठी भारताच्या संघात ना रोहित ना विराट. हे फक्त रेस्ट आहे का, की यामागे काहीतरी मोठं लपलेलं आहे? मुंबईतील स्पोर्ट पत्रकार जगात एकच चर्चा, काय चाललंय भारतीय क्रिकेटमध्ये? प्रेस रूममध्ये कॅमेऱ्याचे फ्लॅशेस चमकत आहेत. स्क्रीनवर एकच हेडलाईन दिसते, रोहित ViratOut, Tilak Varma captain. लोकांच्या डोळ्यावर विश्वास बसत नाही. विराट आणि रोहित दोघेही संघाबाहेर आणि त्या जागी 22 वर्षाचा तिलकवर्मा कॅप्टन. ही फक्त निवड समितीची रणनीती आहे की काहीतरी वेगळं आहे? नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. BCCIच्या कॉन्फरन्स रूममध्ये काही दिवसांपूर्वीच बैठक सुरू झाली होती. निवड समितीचे वरिष्ठ सदस्य, कोच आणि काही अधिकारी सर्व एकाच विषयावर वाद करत होते. टीमला आता नवीन चेहऱ्यांची गरज आहे. कोणी म्हणालं, पण विराट आणि रोहित हे अजूनही सर्वोत्तम आहेत. दुसऱ्याने प्रत्युत्तर दिलं. त्या बैठकीत ठरलं, भारताचा पुढचा टप्पा म्हणजे तरुण रक्तावर भर देणं. आणि त्या क्षणी तिलक वर्माचं नाव पुढे आलं. तिलक आक्रमक, आत्मविश्वासू, शांत आणि आग ओकणारा फलंदाज. IPL मध्ये आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याने दाखवलेला आत्मविश्वास त्याला आता भारतीय कॅप्टन बनवणार होता. पण तरीही प्रश्न राहतोच, विराट आणि रोहितला काढून टाकायचं ठरवताना नेमकं कोणामागे होता हा निर्णय? त्या बातमीने सोशल मीडियावर जणू स्फोट झाला. #RohitViratOut आणि #TilakVarmaCaptain हे हॅशटॅग ट्रेंड व्हायला लागले. कोणी म्हणत होतं हा युवा पिढीचा काळ आहे, तर कोणी म्हणत होतं BCCI कडून अन्याय झाला. एका बाजूला चाहते, दुसऱ्या बाजूला तज्ज्ञ आणि मधोमध तिलकवर्मा, एक असा तरुण ज्याने देशाचं नेतृत्व स्वीकारले. पण दबावाखाली ओझं प्रचंड आहे, कारण हे फक्त सामना नाही, हा वारसा आहे. विराट आणि रोहितच्या वारशाचं पुढचं पान. मग खरा प्रश्न उभा राहतो, रोहित आणि विराटला का वगळण्यात आलं? BCCIच्या अंतर्गत अहवालानुसार दोघांनाही विश्रांती देण्याचा निर्णय झाला होता. ऑस्ट्रेलिया मालिकेनंतर त्यांना ब्रेक हवा होता. पण हा ब्रेक खूप लांब जाणार का, किंवा हा रेस्ट नावाखाली सुरू झालेला नवा अध्याय आहे? काही सूत्र सांगतात व्यवस्थापन आता पुढच्या दशकांसाठी संघ तयार करत आहे. 2026 वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप, 2027चं वर्ल्ड कप या सर्वांसाठी नवीन संघ तयार करायचा आहे. आणि त्यात तिलक, ऋतुराज, अभिषेक, रियान पराग यांसारखी नवीन नावं पुढे येत आहेत. पण चाहत्यांसाठी विराट आणि रोहित वगळणं म्हणजे भावना दुखावणं, कारण हे ते दोन खेळाडू आहेत ज्यांनी भारतीय क्रिकेटला ओळख दिली. 13 नोव्हेंबर राजकोटच्या निरंजन शाह स्टेडियममध्ये झेंडा उंचवतो. इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिका पहिला सामना सुरू होतो. तिलकवर्मा मैदानात उतरतो. सर्व डोळे त्याच्याकडे लागलेले. त्याच्या पाठीवर नंबर 96 आणि मनात एकच विचार, हा फक्त माझा डेब्यू नाही, हा माझा पिढीचा ताबा आहे.
पहिल्याच ओव्हरमध्ये त्याची खेळी सुरू होते. आत्मविश्वासाने भरलेली, निर्धाराने झगमगणारी. ऋतुराज त्याच्याजवळ उभा एक अनुभवी साथीदार. त्या दोघांचं बॅटिंग पाहून असं वाटतं, क्रिकेटमध्ये पिढ्या बदलतात पण देशाचं स्वप्न कायम राहतं. तर दुसरीकडे मुंबई आणि दिल्लीच्या दोन वेगवेगळ्या घरात शांतता आहे. विराट आपल्या जिममध्ये वर्कआउट करत आहे, रोहित आपल्या फॅमिलीसोबत वेळ घालवत आहे. दोघांनीही सोशल मीडियावर काहीच बोललं नाही. फक्त विराटने एक फोटो पोस्ट केला, फोकस, रिलोड आणि राईज अगेन. आणि रोहितने लिहिलं, "Every break is chance to come back stronger." त्या दोन पोस्टनी चाहत्यांना दिलासा दिला, कारण जेव्हा हे दोघं परत येतील तेव्हा क्रिकेट पुन्हा उंच झेप घेईल. आपण विसरू शकत नाही, 2017मध्ये विराट कोहली कर्णधार झाला. 2021मध्ये रोहित शर्मा भारतीय संघाचं नेतृत्व घेतलं. या दोघांनी मिळून भारतीय क्रिकेटला जागतिक पातळीवर नेलं. World Cup, Test series, Asia Cup, प्रत्येक ठिकाणी या दोघांचं नेतृत्व दिसतं. पण वेळ बदलतो आणि प्रत्येक दिग्गजला पुढच्या पिढीला जागा द्यावी लागते. आता हा काळ आहे तिलकचा, ऋतुराजचा, रियान परागचा आणि BCCI म्हणतंय, भविष्य या तरुणांच्या हातात आहे. स्पोर्ट पॅनलमध्ये चर्चा रंगते, हा निर्णय योग्य आहे का? भारताने आपल्या अनुभवी खेळाडूंना ब्रेक दिला आहे का बाजूला सारला आहे? एका अँकरने विचारलं, तुमच्या मते हा फक्त प्रयोग आहे की कायमचा बदल? एका एक्सपर्टने शांतपणे उत्तर दिलं, क्रिकेटमध्ये कोण कायम नाही, पण जो कामगिरी दाखवतो त्यालाच जागा मिळते. स्टेडियमच्या बाहेर चाहत्यांचे banner, "We miss you Rohit, come back King Kohli." आणि काही तरुण मुलं तिलकचं पोस्टर घेऊन ओरडतायत, "This is new India." ही पिढी एक विदाई घेऊन आहे तर दुसरी मैदानात उतरत आहे. हा बदल फक्त टीमचा नाही, तो काळाचा आहे. तीनही सामने राजकोटमध्ये खेळले गेले. इंडियाने जबरदस्त खेळ केला. तिलक वर्माच्या कर्णधारकीत संघाने दमदार विजय मिळवला. BCCIच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही हसून सांगितलं, हेच आहे भारताचं भविष्य. आता सर्वांच्या नजरा पुढच्या कसोटी मालिकेकडे, जिथे रिषभ पंत परततोय, शुभम गिल कॅप्टन आहे आणि बेंचवर विराट आणि रोहित शांतपणे तयारी करतायत. क्रिकेटमध्ये जिंकणं हारणं असतं, पण खरा खेळ म्हणजे वारसा पुढे नेणं. आज रोहित विराट आउट झाले, उद्या ते पुन्हा मैदानावर येतील, कारण हे फक्त नावं नाहीत, ही भारताच्या क्रिकेटची भावना आहे. आणि तिलक वर्मा त्या तरुण खांद्यावर आज भारताचं भविष्य आहे. तो यशस्वी होईल का? तो विराट आणि रोहित सारखं नाव कमवेल का? याचं उत्तर वेळच देईल. हा खेळ फक्त बॅट आणि बॉलचा नाही, हा खेळ आहे प्रतिष्ठेचा, जबाबदारीचा आणि विश्वासाचा. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.